गाडी मालक आणि पुढे उभं राहणार, सावध उभं राहायचंय, सावध मैदानाचा आनंद घ्यायचा आहे. आपल्याला वारंवार सांगितलं जातंय, आपण आपापल्या जीवाची काळजी घ्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 2 सुटला, एक सुट्टीलाच बाहेर सरला. इकडं चौघात लढत चालू आली. कोण होणार सेमीला पात्र? इकडं 3 नंबरवरती डोरलेवाडीकर आहेत, 4 नंबरवरती काजडकर आहेत आणि 5 नंबरवरती फुरसुंगीकर आहेत. लढत चालू आहे तिघामध्ये. शेवटच्या क्षणाला बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हरचा कसपणाला आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरने या ठिकाणी गाडी सुंदर अशी सेमीला पात्र ठरवली. गाडी क्रमांक 2 चा निकाल. गाडी क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या अट्टील ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगीकरांचा लक्ष्मणराव आणि डस्टरची गाडी. सुंदर गाडी घाणली. आठील ड्रायव्हर तामखडाकरांनी गाडी सेमीला पात्र.
हा नंबर.